नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कृषी सन्मान या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या या कृषी सन्मान या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. चला तर पिक विमा नुकसान भरपाई संदर्भात थो थोडंसं अपडेट आपल्याला मिळालेलं आहे. ते अपडेट काय आहे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. चला आपण व्हिडिओ सुरू करूयात. अतिवृष्टी नुकसान भरपाईची के वाय सी केलेली आहे, परंतु अद्यापही तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा झाली नाही. आता ही अतिवृष्टी नुकसान भरपाई कधी जमा हो जमा होणार आणि याचबरोबर किती रुपये हेक्टरी जमा होणार आणि के वाय सी न केलेल्या शेतकऱ्यांना के वाय सी यादी कधी येणार, म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्याचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची जी माहिती आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही आपला व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत पहा. जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला तुमचा जिल्हा आहे का नाही किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमचं गाव आहे का नाही सर्व माहिती या, या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट आहे की या साईडला तुम्हाला जे पिक विमा नुकसान भरपाई आहे दोन हजार चोवीसची पिक विमा नुकसान भरपाई ही राज्य शासनाच्या माध्यमातून राबवण्यात आलेली आहे आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून पिक विमा योजना या योजनेचे एक रुपयामध्ये या योजनेचा फॉर्म भरण्यात घेत होते. त्याचप्रमाणे आता या बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये एक लाख पासष्ट हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांना पाचशे वीस कोटी रुपये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सात लाख त्र्याऐंशी त्र्याऐंशी हजार एवढ्या शेतकऱ्यांना आठशे बारा कोटी रुपयाची नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि तिसरा जिल्हा जो आहे जालना जिल्हा, रक्कम आहे चारशे बारा कोटी रुपये, दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकरी हे पात्र आहेत आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार. हिंगोली जिल्ह्यामध्ये रक्कम आहे चारशे चोवीस कोटी रुपये आणि दोन लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना पात्र आहेत, त्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये दोनशे एकवीस कोटी रुपये आणि हे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये सातशे एकोणऐंशी हजार. पुढच्या जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर रक्कम आहे दोनशे चौतीस कोटी आणि शेतकरी आहेत दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तेचाळीस. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये सदोतीस हजार सातशे सत्तेचाळीस एवढे कोट एवढे आहेत आणि अठ्ठावन्न कोटी रुपयाचं जे वाटप आहे ते होणार आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार ते लवकरच वाटप होणार. आणि तिसरा प्रश्न एकावन्न हजार एक्क्याण्णव एक्क्याण्णव हजार सातशे तेवीस कोटी रुपये एवढा शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि ती लवकरच मिळणार आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये साडेपाच लाख शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये एकोणसाठ लाख रुपये परभणी जिल्ह्यामध्ये वाटप झालेलं आहे आणि काही राहिलेल्या शेतकऱ्यांना आता पुढच्या काही या दिवसामध्ये लवकरच वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये एकोणीस साठ महसूल मंडळातील तीनशे चौऱ्याऐंशी तीन तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपयाचं जे नुकसान आहे ते जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, दहा डिसेंबरच्या जी आरनुसार हे सर्व के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण आता लवकरच होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो जर बघितलं आपण तर लातूर जिल्ह्यामध्ये तीन लाख अठ्ठावन्न हजार शेतकरी तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची जी माहिती ती मिळाली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जर बघितलं विधानसभा निव निवडणुकीच्या जे आर काढले होते त्या विदर्भातल्या काही जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्हा होता सातशे पासष्ट जिल्ह्यांना शेतकऱ्यांना, हे अकोला जिल्ह्यामध्ये दहा हजार पाचशे सहा शेतकऱ्यांना बारा कोटी नव्वद लाख रुपये आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये एवढे, बुलढाणा जिल्ह्यातील दहा हजार तीनशे सदतीस तेरा कोटी अठ्ठावीस अठ्ठावीस लाख रुपये आणि वाशिम जिल्ह्यामध्ये बहात्तर लाख रुपये आणि याचबरोबर एकंदरीत अमरावती विभागातील शेतकऱ्यांना सत्तावीस हजार पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना तेहतीस कोटी वीस लाख पस्तीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली होती. आणि याच्यापैकी ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केलेली आहे पण अनुदान अनुदान आलेलं नाही तर आता लवकरच त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान येणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर बघितलं गडचिरोली आणि दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी, वर्धामध्ये दोन हजार आठशे त्रेसष्ट आणि वर्धामध्ये, नागपूरमध्ये अशा सर्व जिल्ह्यामध्ये आता नुकसान भरपाईची वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.